नव्या नव्या साहित्य संमेलन झालेलं आहे चांगली गोष्ट आहे आमचं पूर्ण सहकार्य असतंच त्याला आणि चांगल्या पद्धतीनं ते आपण त्या ठिकाणी चौकशी आणि कारवाई कधी होती असं की ज्या आरोपांमध्ये पुरावे असतील जिथे तथ्य असेल तिथे पूर्ण चौकशी होईल आणि कारवाई होईल सामाजिक विभाग आणि बहिणीकडे गेलेला त्यामुळे त्या विभागावर अन्याय होत असं सांगितलं आता मी हे तिसऱ्यांदा सांगतो आहे केवळ जनतेने नाही माध्यमाने देखील समजून घेतलं पाहिजे की आपल्या बजेटच्या नॉर्म्स मध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब यांच्या वैयक्तिक लाभाच्या योजना त्यांच्या हेडखालीच दाखवाव्या लागतात त्याची तरतूद ही त्या हेडखालीच करावी लागते आणि म्हणून अजितदादांनी बजेट मांडताना त्या हेडखाली ती तरतूद केली आणि आपल्या बजेटच्या भाषणात हे सांगितलं की आम्ही रेग्युलर तरतुदीपेक्षा किती जास्तीची तरतूद केलेली आहे आणि ती कशाकरता वापरणार आहोत आपण निधी वळवला केव्हा म्हणतो दुसऱ्या कामाकरता एखादा निधी ठेवला असेल आणि तो तिसऱ्या कामावर जर खर्च केला तर त्याला वळवलं म्हणतो बजेटमध्ये जर कायद्यानेच तुम्हाला त्या विभागाकरता किंवा त्या घटकाकरता जो पैसा खर्च होतो तो त्या घटकाच्या मंत्रालयात दाखवावा लागत असेल तर ते दाखवणं चूक नाही आणि तो खर्च करणं देखील चूक नाही मला असं वाटतं पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून मी सांगतो पैसा कुठेही वळवलेला नाही त्या विभागातच तो पैसा दाखवणं हे बजेटचं कंपल्शन आहे त्याप्रमाणे त्या बजेटमध्ये दाखवलेला आहे आणि त्यातनं तो खर्च केलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका करण्यासाठी राजकीय लाभासाठी लष्कराच्या गणवेशाचा वापर केला गेला सामना काय काय त्या फार खोट कोणाला सर्टिफिकेट देणारी संस्था आहे की काही त्यांनी खूप मोठं काही काम केलेलं आहे काय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा सामना होता आता काय